आज आपण बनवतोय शिमला मिरची आणि बटाट्याची ग्रेव्हीवाली भाजी. या भाजीमध्ये मी अशी एक वस्तू टाकणार आहे ना ज्याने की आपली भाजी अगदीच टेस्टी अशी बनेल. चला तर बनवूया मग शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी. आणि बटाटा असा व्यवस्थित असा सोलून घेणार आहे. आता बटाट्याचे आपण असे फोडी करणार आहे आणि ह्या फोडी आपण आता पाण्यामध्ये असे टाकणार आहे. परत त्याच्या आपण फोडी केलेले आहेत. आता आपण शिमला मिरचीच्या फोडी करून घेऊ. बिया मी अशी काढून घेते आणि ही खराब झालेली मिरची साईडला करते जरा. मिरच्या एवढ्या महाग झाल्यात ना का, ह्या मिरच्या शंभर रुपये किलो आहे, पंचवीस रुपये पाव. तर तुमच्याकडे शिमला मिरचीचा भाव काय आहे ते मला कमेंट करून सांगा. ह्यावेळेस भाजीपाला खूपच महाग झाला आहे. करकट. आता आपण इकडे गॅसवर तोपर्यंत कढई तापत ठेवते एकीकडे आणि एकीकडे हा कांदा भाजीसाठी कापून घेते. आता इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे, कांदा कारण कांदा याला भरपूर असा लागणार आहे. आता हा कांदा आपण आता बारीक असा चिरून घेऊ. आता आपण याच्यामध्ये थोडा तेल टाकणार आहेत आणि ज्या भाजीच्या फोडी गेल्यात ना त्या आपण त्या तेलामध्ये तळणार आहे. तर त्याच्यात मी पाणी असं निथळून घेते भाजीतलं व्यवस्थित आणि त्या फोडी तळून घेते. आता मग तेल पण तापले आपलं. आता आम्ही भाजी टाकते. आता ह्या आपण अशा व्यवस्थित अशा तेलामध्ये अशा व्यवस्थित तळून घ्यायचे, जरा लालसर रंगावर थोड्या शॅलो फ्राय होईपर्यंत. आपण आता ह्या तेलामध्ये अशा तळून घेतलेलं आहे. आता त्यांना मी बाहेर काढते. आता गॅस बंद करते. त्या वाटल्यामध्ये अशी भाजी काढून घेते. त्याच्यामध्ये आता आपण तीन पळ्या तेल टाकणार आहेत, गोडे तेल, कारण भाजी आपल्याला ग्रेव्हीवाली बनवायची आहे म्हणून तेल जरा जास्त टाकायचे आहे. आता तेल तापले ना तर हा कांदा बारीक केलेला आपण त्याच्यामध्ये छानपैकी लालसर रंगावर तळून घेणार आहेत. आता इकडे कांदा तळून होतोय तोपर्यंत मी आता सगळे मसाले असे काढून घेते. याच्यामध्ये आपल्याला टाक लागणार आहेत ना टाकायला ते. आता कांदा आपला छान असा लालसर रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकतो. आता हे लाल तिखट मी दोन चमचे टाकते याच्यामध्ये.
नंतर एक चमचा हळद आणि छान असं आपल्याला हे मसाल्याचं परतवून घ्यायचं. मीठ टाकून घेऊ त्याच्यात, चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. हे बघा, हे वाटण केलेलं आहे याच्यामध्ये, याची व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबला टाकलेले आहे चॅनेलवर, तर ते तुम्ही बघा. याच्यामध्ये जिरं, राजिने, धणे, आलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडे असे गरम मसाले वापरले, जसे की दालचिनी, लवंग, वेलची वगैरे ते टाकलेले. आता आपण हे वाटण त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ते वाटण पण आपण मसाल्यामध्ये आपण छान असं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण वाटण याच्यामध्ये परतवून घेणार आहे. मसाले आपल्या अगोदर त्याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. आता कलर पण अगदी मस्त आलेला आहे. जरा एक दोन मिनटं असा हा मसाला छानपैकी तेलावर असा परतवून घ्यायचा, म्हणजे वाटण वगैरे असं व्यवस्थित भाजीला आपल्या छान अशी टेस्टी जेणेकरून. बघा आता छानपैकी असं भाजी वाटण्याचा तेल सुटले. आता आपण त्याच्यामध्ये ही भाजी टाकणार आहे आणि छानपैकी तिला अशी परतवून घेणार आहे. आता ही भाजी परतून झालेली आपली. आता याच्यामध्ये थोडा वेळ झाकण ठेवून त्याला थोडीशी वाफ येऊन देणार आहे, जेणेकरून तरी आपल्या भाजीला छानपैकी अशी येईल. याच्यामध्ये आपण हे वाटण केलेलं जे भांडं होतं ना, त्याच्यात पाणी टाकलं आणि मी ते आता पाणी याच्यामध्ये टाकते आणि भाजी आता आपण छान अशी शिजून द्यायची. आता आपण ही भाजी ना मध्ये मध्ये अशी उघडून बघायची, जेणेकरून वाटण जास्त टाकलं नाही तरी पण छान आलेलं, उकळ पण छान आलेले आहे, वाटण लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. आणि भाजी थोडीशी अशी थोड्या वेळ अशी परतवायची आणि परत त्याच्यावर शिजले की नाही ते बघायचे आहे आणि परत थोडा नसेल शिजली तर झाकण ठेवायचे. आता थोडी बटाटे आपले कच्चे आहेत, आपण परत थोडी शिजून देऊ. आता बघतो आपली भाजी शिजले का आणि बघा आता भाजीला छान असं उकळ असं आलेलं आहे. मी तर आता याच्यामध्ये तुम्हाला बोलले नाही का, तर वस्तू टाकणार आहे ती हीच आहे. ही आहे ताजी साय दुधावरची आपली छानपैकी. आता ही आपण भाजीमध्ये अशी टाकणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी चवही येईल आणि थोडा घट्टपणा येईल. आणि याला अशी थोडीशी अशी एक उकळी येऊन द्यायची. आता मग अगदी हॉटेलसारखी आपली भाजी झाली तयार, शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी. बघा छानपैकी अशी शिजलेली. आता याच्यामध्ये अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सर्व करायचे.